महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
केलेला आहे आणि कोणत्या गणातून अर्ज दाखल केला आणि काय सांगणार?
मी गजानन महादेव नांदुरकर आणि मी वडगाव कोल्हाटी जिल्हा परिषद गटातून 2017 साली निवडणूक लढवली होती. माझी मिसेस त्या ठिकाणी होती. आजपर्यंतचा जो कार्यकाल आहे त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे आणि आता मी माझ्या तिथे दौलताबाद गटात अनुसूचित जातीसाठी महिलासाठी राखीव सुटलेला आहे. त्या राखीव जागेवर माझी मिसेस रेखा गजानन नांदुरकर या निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. मी फॉर्म दाखल करताना पक्षानं दिलेला जो आदेश आहे तो पाळण्यास तयार आहे. भारतीय जनता पार्टीवर माझा पूर्ण विश्वास आहे. त्यांनी मला तिकीट दिलं तर मी 100% लढण्यास तयार आहे, एवढं मात्र निश्चित आहे.
तुम्ही जसा वडगाव कोल्हाटीचा विकास केला, सर्वांगीण विकास, त्याच पद्धतीने तुम्ही विकास आपल्या दौलताबादकरांसाठी?
दौलताबादच्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे, कारण की दौलताबादच्या गटात आणि गणात मी जो फिरलो आहे त्या भागात जो विकास करायचा बाकी आहे, काही ठिकाणी रस्त्यांचे कामं पेंडिंग आहे आणि जो माळीवाडा परिसर आहे, माळीवाडा परिसरात मशानभूमीचा एक इश्यू आहे. मशानभूमी व्यवस्थित नाही, त्याचं सुशोभीकरण बाकी आहे, त्याला हे असे विविध प्रश्न त्या यातले आहेत. ते सर्व विविध प्रश्न असो, ते सोडवण्यास मी कटिबद्ध आहे. जर मला पक्षाने दिलं आणि जनतेनं जर दिलं, पक्षाने दिलं तर मी त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र.
तसंच दौलताबादला देश विदेशातून पर्यटक येतात. पर्यटकांसाठी खूप महत्त्वाचं ठिकाण मानलं जातं. त्यांच्यासाठी पण काय सोयीसुविधा उपलब्ध करून?
हां, निश्चितच जो पर्यटकांचा जो किल्ला आहे त्याला दौलताबादचा किल्ला म्हणतात आणि त्या किल्ल्याचं सुशोभीकरण आता भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बराच मोठा निधी त्या ठिकाणी आलेला आहे, परंतु ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी आणि त्या कामाला गती देण्यासाठी, तिथलं आजूबाजूचं सुशोभीकरण करण्यासाठी मी निश्चितच त्या ठिकाणी पाठपुरावा करेल. मी गजानन महादेव नांदुरकर, आता सध्याचा कोषाध्यक्ष आहे आणि माझी मिसेस सौ रेखा गजानन नांदुरकर या माजी जिल्हा परिषद सदस्य आहे.